नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 675 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,200 रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 517 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,685 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,100 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 191 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,225 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.